80 पेशंट जे मी दाखल केलेले आहेत ससून हॉस्पिटलमध्ये 4 वर्षामध्ये, ते 80 पेशंट ससूनमधनं गायब झालेले आहेत. ते गायब कसे झाले याचा हिशोब यानं द्यावा असला. आणि याच्यामध्ये आदिकुमार हा डॉक्टर जो आहे आणि त्याचा सहकारी डॉक्टर याच्यामध्ये ते अडकले, सापडले, सापड्यामध्ये अलगद सापडले आणि त्याबाबत त्यांनी मनोरुग्णालयाच्या समोर येरवड्याला तिकडं विश्रांतवाडी पोलीस ठाण्याच्या शेजार समोरच्या साईडला फेकून दिले अज्ञातस्थळी, निर्जन स्थळी. त्यानंतर भाऊंनी मला फोन केल्यानंतर त्या जागेवरती गेलो असताना आम्ही पोलिसांना फोन केला, 108ला फोन केला आणि पुन्हा त्या संबंधित याच्यामध्ये आणून टाकलेलं आहे. त्यानंतर सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर सगळं TV चॅनलने याची अपडेट घेतली, बातम्या लावल्या आणि त्यानंतर ससून प्रशासनानं त्या दोन अधिकुमारांनी त्याच्या सहकार्याला कामावरून निलंबित केलेलं आहे. ते केवळ तोंडाला पानं पुसण्यासारखं काम केलेलं आहे. आमची मागणी अशी आहे की आदिकुमार याच्यावरती अपहरणाचा गुन्हा, मनुष्यवधाचा गुन्हा, मनुष्याचा खून करण्याचा प्रयत्न आणि आपल्या पदाचा आणि अधिकाराचा गैरवापर केला म्हणून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत. आणि डीन आणि अधीक्षक यल्लाप्पा जाधव, RMO, संबंधित विभागाचा विभाग प्रमुख ह्या लोकांना देखील याच्यामध्ये सह आरोपी करावेत अशी आमची मागणी आहे.